काय करते घरात?
बस ठीक आहे, आता काय करायचं, काम नाही म्हणल्यावर काय आता?
काम कसं नाही, काम असतंय की काय तर मी नियोजन करतच असतोय कामाचं.
तुम्ही म्हटलं की आता काय करायचंय?
होय.
मी जातो कुठे तर बोका बिकड खायला, काय झालं मग आता?
नाही आता म्हणलं आता इकडे तिकडे जाण्यापेक्षा तू बी घरी आहे मी बी घरी आहे म्हणलं जाऊ मी हुनीकडेच पार्टी घेऊ मग.
हा.
आता कशाला उगाच काय, तुझी बहीण बी आहे. हा देईल काय पार्टी?
म्हणजे काय? म्हणजे काय, माझ्या बहिणीवर तुम्ही हे केलं काय?
मग असू दे की मग त्याला काय ते आता वर्ष झालं काय नाही खडबड नाही काय नाही, मग आता आकडाचा महिना आहे, बघूया चल मग काय होतं या. हो.
चला की मग मी पण येते की.
नाही तर चटणी भाकर तर देईल का नाही?
दिल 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 की अव.
हा?
दिल दिल.
खरोबर का? नाही तर तुझ्याकडे पार्टी घेईन मी पुन्हा का
ए बाबा मी नाही, मी काय म्हणली का तुम्हाला?
तरी पण मी लावतो करायला बघू काय दिल ते, काय बेसन भाकरी तरी देईल की लय राहिलं.
हा. होय होय.
हा?
नाही दिलं तर तुम्ही मेहुनी आणि तुम्ही बघून घ्या तिकडे काय करायचंय मला.
होय.
हा.
बर बर बर
चला मग उगा उशीर करू नका आता, माझ्या बहिणीकडे जायचं म्हणलं मला तर लय आनंद झाला या.
झालं की आता. हा तेवढं मात्र आहे, आनंद होणार तुम्हाला लगेच.
मग
आनंद होणार. आता बघा वाजत आले त्या 9:45.
हा.
मग मापात आपण जेव्हा टायमापर्यंत जातोय बघा मापातच.
जातोय जातोय.
तयारीला लागल लगेच. हो.
हम्म.
तर मग चला.
चला.
आता मेहुणी जे आलो इथं बघूया काय केलंय काय नाही.
काय करायला पाहिजे तुम्हाला?
सुजयनगरमध्ये. हा सुजयनगरमध्ये आलोय आता, बघूया आता काय केलंय.
चला घरी तर जाऊया आधी.
अरे आलोय इथं आता घरात बघा. आता मेहुणे तर अशी नटून थटून बसली, मग काय तीच कुठं चालली का, आम्ही आलोय काय कळना आता.
कुठं जावं काय कळलं.
हा हा
नटून थटून का बोकडाच्या कार्यक्रमाला चालले आम्ही.
कुठं चाल? आला का बोकडा काय नाही आम्हाला आहे का नाही, आम्ही आलोय तुमच्या वासावरून, तुम्ही जावा दुसऱ्या वासावर, असलं झालंय. हा
बिन बुलाए मेहमान तुम दोनो.
हा मेन मुला बोलवते आणि देतील नुसतं पाणी आम्हाला मग.
मग काय
म्हणते हे काही ईशामध्ये नाही ती त्यात.
नाही नाही, चला चला, येत आहे का सांगा.
नाही बाबा आपण नाही येणार असल्या कार्यक्रमाला, तुमच्या तुम्हाला झाला मग आम्हाला आपलं काहीतरी पाणी द्या आणि जातो आपलं आम्ही.
धरा 90 प्या मग.
90 आहे का 30 आहे बघा सांगा, हिला सगळं माहित आहे. 90 30 फुलटी काय माहित नाही आम्हाला, त्यातलं काय कळत नाही अजून.
सगळं असतंय आपल्याकडे. बरं तुम्ही न सांगता आले कस काय?
न सांगता मग म्हणलं आज शुक्रवार काय मंगळवार आहे ना?
हा,
हा मंगळवार, हा मंगळवार आहे आज, तर चला म्हणलं.
तुम्हाला काय वाटलं इथं माहिती आहे घरी काय बोकड आहे काय?
बोकाडा असो नाही तर काहीतरी म्हणलं वास तरी मिळेल म्हणलं, आलो तर कशातच काय नाही, वास नाही काय नाही, सगळं किचन कट्टा सगळा सुपडा साफ. हा
चला तुम्हाला तिकडे बोकडाच्या कार्यक्रमाला घेऊन
अरे दुसऱ्याच्या ह्याच्यात नेऊन आम्हाला जीव घालता काय पाहुण्याच्या तिकडे नेऊन? हा बर चालतंय बघूया, तसं नाही काय तर आपलं पाणी पिऊन जातो नुसतं मी.
हा, मग तसं असते, त्याला काय होतं तेव्हा?
काय बघ ए, बघ काय आहे का काय चहाचं पात्याला दिसतंय बाबा नुसतं.
चहा आहे बघा.
कणिक म्हणल्यावर रस्सा.
कालवण आहे, कालवण आहे बघा.
मग शिळ्या चपात्या आहेत का ग? हा मग शिळ्या चपात्यांच्या आधी आम्हाला खारे खाल्ल्यागत खातून जातो आपला.
तसं करू काय?
हा मग तसंच करायचं, मग आता काय करायचं मग?
तसंच करते आता.
हा, नाही ना?
हा हा अजिबात नाही.
परवाचं शिळं राहिलेलं काय असेल की रसा बिसा?
काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही.
हा? नाही आता काय करणार लागा, मी तर आलतो चांगल्या म्हणलं आज मुहूर्त गाठून आलोय.
हा हा. तुम्हाला कळलं नाही का घेऊन यायचे आता ना?
मग आम्हाला माहित आहे बे तवा. हा आता मंगळवार आहे, माणूस असा म्हणला आणला असेल आपलं जावं वाचावं आपला खर्च वाचवा म्हणून आलो, तर इथं तर काहीच नाही.
अगं
काय इथंच बसायचं काय? ही आता गप्पा हाणत बसली, काय केलं पण नाही काय नाही. चला.
आम्ही पुरी दिसायला लागली.
गोरी दिसायला लागली का नाही? हाय होती का पहिली?
नाही नाही नाही.
हाय का? चल आता काय नुसतं गप्पा.
का हो तुम्हाला म्हणलं खावा तर नको म्हणलं म्हणून शिरा केला की खाऊ घातला की.
हा आता शिरानं काय तोंडाचं जाते का?
हा
आणि आमच्या गोड करून ठेवलंय, चहा पण गोड केलाय आणि शिरा पण गोड करून ठेवलाय. हा
हो का, हो का, ही पोरगी आहे जबाबदार त्याला शिऱ्याला.
शिऱ्याला
अहो मी म्हणलं तुम्हाला तुपातला शिरा आवडतोय म्हणून केलाय, पण म्हणलं मेहुणीच्या हातचा जरा गोड लागल असं वाटलं व.
तोपातला शिरा मी कधी खाल्लाय का? ह्या वर्षी त्या वर्षी आधीच ती गोड आहे पण वरून गोड घातलं पण मला व्हायचं साखर. हा मग काय, मग काय ते
मी गोड आहे का? Thank you.
या नवऱ्यानं तर केली बाय तारीफ.
गोड परत साखर काय ते शिरा गोड चहा गोड सगळं गोड गोड मला व्हायचं, सगळंच गोड गोड झाले, मला नाही का साखर वाढायची.
मेवणी गोड.
हा
नाही नाही, एवढ्या लवकर साखर वाढून काय परत कुठं जायचं तुम्हाला? हा
मग काय
मग आता असलं गोड गोड खाऊन काय होईल?
जाऊ दे, परत निवांत आपण पार्टी करू.
आता निवांत पार्टी
तुम्ही एवढ्या
निवांत आता
म्हणजे आता श्रावण चालू व्हायचं आणि काय कशी पार्टी खायची?
पुढच्या महिन्यात करू, एवढं काय त्याला तेव्हा.
आणि एवढ्या लांब तवर असं जिभेतनं पाणी गाळायचं तवर महिनाभर माझ्या सारखं इकडच्या आठवण काढून आयला कवा मंगळवार कवा बुधवार कधी हार कधी संपायचं श्रावण?
एवढ्या तुम्ही काही गडबडीत आला म्हणल्यावर मग आता मी नाही नाही, कधी बुधवार कधी शुक्रवार. मग तुम्हाला आता थांबा, आपण जाऊ तिकडं बोकडाला.
नाही नाही काय नाही, असू दे आता बाद झालं आता एवढं खा, पण आम्हाला गडबड आहे, निघतो आता आम्ही. हो ए चल जाऊ का?
ओ तुम्ही काय हो येणार घोड्यावर आणि 5 मिनिटात करण हे करण ते करण, माणसं घरी आहेत ती नाही ती.
गोड्यावर नाही आलो, गाडीवर आलोय. घोडा कशाला आणू मी?
कसं आता घोड्यावर येऊन नाही तिकडे गाडीवर येऊन मला काय घेणं देणं नाही, पण अगोदर सांगायचं असतं ना की मी येतोय बाबा, हे आण ती आण, तिखट झणझणीत
मग ते बहिणीनं फोन केला नाही का आधी यायचोय म्हणून आम्ही?
येणार फक्त म्हणली, कधी येणार आहे ती माहित नाही. नवरा माझा कधीच निघून गेला सकाळी 9 वाजता, मग काय करायचं मी एकटी ना?
असं झालं काय? काय आता अवघड झालं. चला मग आता काय चहा पाण्यावर भागलं एवढे बार, असू दे आता आम्हाला पुढं गडबडायचं जायचंय आम्हाला, निघतो आता, आम्हाला काही वेळ नाही संध्याकाळपर्यंत थांबायला.
असं असतं तेव्हा येऊन येऊन वरनं माझ्या संग भांडणं करताय आणि म्हणे घोड्यावर आलो काय गाडीवर आलो काय?
हो
हा
गाडाव घेऊ का मग आता?
इथं हाय बघा, इथं हाय, इथं बस केला.
गाडावच घेतो मग आता मी.
गाडवावर.
घोडा पुन्हा मग ते गाडावा आला काय असं म्हणता ना.
परत म्हणायचा.
बरं जाऊ द्या, आलं छान वाटलं, चहा पाणी झालं, नाश्ता झाला, आता हिनं पण चालले.
गाळा भेट झाली बहिणी बहिणीची.
मग काय तर
हा व्हिडिओ काढलाय मेहुण्यासारखं भर उन्हात पावसातला व्हिडिओ.
हा पावसात हा चिकण्या कपड्याला
पाऊस उघडला आमच्या इकडे 2 दिवस झालं, त्यामुळे पडलो
हा
हा जरा ओढला, वेळ झाला मला यायला पावसात.
या.
हा
हा
पावसात यायला वेळ नाही भेटला म्हणून आता हे असू द्या.
जाऊ द्या, परत करू आपण मस्त पार्टी.
बर बर करा मग रेड बिड कापा,
हा दाजी परत करू. रेडा
घरी
2-4 दिवस संपला नाही पाहिजे.
शेजारी जातो इथला रेडा त्यालाच घेते मी, ती तुम्हाला खाऊ घालते, चालतंय का?
हा असं ते काय कसं खायचं, काय तर शिजवल्यावर काय कळतंय.
हा जाऊ द्या मग, काय का असं ना.
पोट भरून खाल्ल्यावर वाटलं बरं.
चलो आता चला.
चला निघूया.
चला चला,
चले पोरे.
चिऊ चिऊ आजार आहे.
पोरगी पडली आजारी वातावरणानं, हेला तर काहीतरी घाल मिठाचं करून.
मग काय तर लेकराला कधी मिठाचं घाल.
<laughs> वरण वरण वरण, हा मिठाचं म्हणजे वरण.
कळतंय की मला.
<laughs> खांड खुंड नको.
नाही नाही नाही, चला.
नाही नाही,
चला निघूया का?
हो ना,
ते खरे बिस्किट आणलेलं ती तर खामचं. हो हो मग कोणाचं आहे?
तुमचं नाही ते दुकानदाराच आहे.
दुकानदाराचाच पण मी आणलंय की. हा
चला.
चला.
तर चला निघतो आता आम्ही. आता इथं काय आम्हाला वेळच नाही थांबाय तसा. थांबलो असतो 4-5 वाजेपर्यंत झालं असतं, पण नाही आपलं एवढा वेळ नाही.
घोड्यावर आलाय.
घोड्यावर नाही आलो, गाडीवर आलोय.
घोड्यावर आलाय.
घोड्यावर आता गाडावच घेतो आता. हे सारखं घोड्या घोड्या म्हणते ती.
नाही, मी आता तसंच म्हणणार आहे.
टकाव टकाव घोडच घेतो, गाडावच घेतो. हे उड्या मारत सगळ्या रानातनं.
मग काय आहे तर?
घोडं मला वेळापुरात न हो गाडाव कुठं पाडून येईल, वेळापुरातच पाडल.
नाही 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 पाडत.
नाही का पाडत? बर बर, तर चला मग निघूया आता. बघतो काय आता पुढचं नियोजन केलेलं कामाचं पूर्ण होतंय का नाही, पूर्ण होतंय का नाही ते बघूया.
एक तर काम.
चला.
ओके.
ओके.
बाय.
बाय.
दोघी पण बाय त्या.
तुम्ही एकटंच केले.
बसा भाऊजी. Bye bye, tata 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 tata.
मग असं म्हणलं, मला वाटलं bye bye का म्हणून म्हणलं बाय Tata. हां टाटा म्हणा.